चला मित्रांनो, आपल्याला आज माहुली गडाची चढाई करायची आहे, त्यामुळे या गडाला लाभलेला इतिहास जाणून घ्यायचा प्रयत्न करू. भौगोलिकदृष्ट्या शहापूरच्या वायव्येला असलेला हा किल्ला मध्ययुगीन कालखंडात भोवतालच्या महत्त्वाच्या ठिकाणांशी जोडला गेलेला होता. माहुली किल्ल्याकडे जाण्यासाठी आसनगाव रेल्वे स्थानकावरून रिक्षा अथवा बसने शहापूर गावात उतरणे सोयीस्कर आहे. शहापूर गावातून माहुली गावाच्या पायथ्यापर्यंत जाण्यासाठी रिक्षा किंवा बस असतात. आपण आता गडाचा इतिहास जाणून घ्यायचा प्रयत्न करू. चौदाशे पंच्याऐंशी मध्ये मुघलांनी माहुली किल्ला बांधला असे मानले जाते. ठाणे जिल्ह्यामध्ये असणारा माहुली किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे एकसष्ट मध्ये मुघलांकडून जिंकून घेतला होता. पुरंदरचा तहान तो पुन्हा मुघलांकडे गेल्यावर सोळाशे सत्तर मध्ये मोरोपंतांनी तो परत जिंकून घेऊन स्वराज्यात सामील केला. गडावर जाण्यासाठी दोन ते अडीच तासाचा कालावधी लागतो. गडाची उंची अठ्ठावीसशे फूट असून तो गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. गडाची चढाई ही सोप्या पद्धतीची आहे. आता आपण गडावरील आकर्षण जाणून घ्यायचा प्रयत्न करू. गडावर दोन शिलालेख, हनुमान व महादरवाजा, चिरेबंदी वाड्याचे अवशेष, पाण्याच्या टाक्या, माहुलेश्वर मंदिर, तळे, बुरुज, देवड्या, भटजी नवरा नवरी व करंगळी असे सुळके आहेत. पावसाळ्यात दुधडी भरून वाहणारी भारंगी नदी, धबधबे, बांबू व केवड्यांची वने पाहायला मिळतात. मी आणि माझा मित्र तानसा डॅमजवळ वस्ती करून दुसऱ्या दिवशी माहुली गडाकडे निघालो. माहुली गडाकडे जात असतानाच आम्हाला लांबूनच माहुली गडाचे उंचच उंच सुळके पाहायला मिळत होते. माहुली किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आम्ही आत गेलो. आत गेल्यावर तेथे बरेचसे माहिती फलक पाहायला मिळतात. गडावर जाण्याची पावती फाडून आम्ही गडाकडे निघालो. आम्ही हा ट्रेक उन्हाळ्यात करत होतो, त्यामुळे येथे जास्त हिरवे पाहायला मिळत नाही. गडाच्या थोडेसे वर आल्यानंतर आपल्याला भटजी, नवरा, नवरी व करंगळी हे सुळके पाहायला मिळाली. गडाच्या महादरवाजाकडे जाताना एक छोटासा सुळका लागतो. त्यावर चढून खालचा नजारा पाहण्यास भयावह वाटत होते. गडाजवळ आल्यावर आपल्याला एक भगवा ध्वज पाहायला मिळतो. येथे आम्ही फोटो आणि व्हिडिओ काढून महादरवाजाकडे निघालो. आपल्याला दोन तीन पाण्याची कुंडे पाहायला मिळतात. येथे पूर्ण रस्त्यामध्ये माहिती फलक पाहायला मिळतात, त्यामुळे रस्ता चुकण्याची भीती वाटत नाही.
महादरवाजा जवळ आल्यानंतर आम्हाला खूपच थंडावा जाणवत होता. दरवाजाजवळ श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहायला मिळते. महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेतले. येथे खूपच थंडावा जाणवत असल्याकारणामुळे आमचा थकवा येथेच नाहीसा झाला. महादरवाजाला चिटकूनच कोतळात कोरल्या गेलेल्या देवड्या आहेत. परंतु आज येथे माशा आणि मच्छरांचे साम्राज्य आहे. येथे आपल्याला तुटलेल्या अवस्थेत मूर्त्या पाहायला मिळतात. महादरवाजा हा खूपच तुटलेल्या अवस्थेत आहे. हा दरवाजा खूपच मोठा आहे. त्याच्या तिन्ही बाजूला मोठमोठे बुरुज चांगल्या अवस्थेत पाहायला मिळतात. महादरवाजाजवळ पिण्याच्या पाण्याचे एक कुंड आहे. या पाण्याचा सारखा निचरा होत असल्यामुळे हे पाणी स्वच्छ आहे. हे पाणी पिऊन आम्ही पुन्हा गडाच्या पायथ्याशी निघालो. सूर्य हा पूर्ण डोक्यावर आला होता, त्यामुळे खूप ऊन लागत होते आणि थकवाही जाणवत होता. पाय जेथे ठेवायचाय तेथे पडत नव्हता. पाण्याचे दोन घोट घेऊन आम्ही पळतच गडाच्या पायथ्याशी निघालो आणि न थांबता गाडी जेथे लावली होती तेथे आलो. मित्रांनो, मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हाला सुद्धा माझ्यासारख्या ऐतिहासिक गोष्टींची आवड असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.